nashikच्या सा सापुतारा घाटामध्ये bus दरीमध्ये पडली आहे आणि दोन मुलांचा याच्यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती समजतीये. चालकाचं स्टेअरिंगवरचं नियंत्रण सुटलं आणि ही लक्झरी bus आहे जी दरीत कोसळली. दुसऱ्या गाडीला ओव्हरटेक करताना हा अपघात झाल्याची माहिती कळतीये आणि हा अपघाताचा व्हिडिओ थेट चित्रित झालेला आहे. ही दृश्य आपण सध्या बघतोय. nashikमधली सापुतारा घाटात ही bus पडली आहे. घाटामध्ये वळणाचा हे ठिकाण होतं जिथे चालकाचं नियंत्रण सुटलंय. आपण थेट बघू शकतो ही दृश्य. दरीमध्ये कोसळली ही bus. प्रतिनिधी किरण ताजणे आपल्याशी जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून याबाबतचे अपडेट्स आपण घेऊया. किरण, काय नेमके अपघाताच्या संदर्भातले आणखी तपशील आहेत?
रिद्धी, खरं म्हणजे आपण जर व्हिडिओ बघितला तर भयावह हा सगळा प्रकार आहे.
अगदी.
थेट वळणाच्या रस्त्यावर ओव्हरटेक करताना bus थेट दरीमध्ये कोसळल्याचं हे सगळं दृश्यांमधून दिसून येत आहे. यामध्ये दोघ लहान मुलांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर आठ जण गंभीर जखमी आहे.
हम्म.
इतर जे प्रवासी होते जवळपास चाळीस ते पंचेचाळीस ते किरकोळ जखमी आहे. इतर प्रवासी मात्र सुखरूप आहे. रविवारच्या दरम्यान दुपारच्या वेळेला हा अपघात घडलेला आहे.
हम्म.
गुजरातवरनं सापुतारा या ठिकाणी पर्यटनासाठी आलेली ही bus होती आणि या बसचा हा अपघात झाल्यानंतर काही काळ त्या ठिकाणी वाहतूक देखील खोळंबलेली होती. bus दरीमध्ये कोसळल्यामुळे येणारे जाणारे जे पर्यटक होते ते देखील या ठिकाणी मोठी गर्दी करत होते.
हम्म.
त्यामुळे वाहतूक जी विस्कळीत झालेली होती ती सुरळीत करण्यासाठी देखील मोठा कालावधी गेला.
हम्म.
मात्र परिस्थिती जर बघितली तर गंभीर अशी परिस्थिती होती. वाहतूक नियंत्रण कक्षाच्या माध्यमातून ही परिस्थिती सुरळीत करण्यात आली. मात्र अपघाताचे जे दृश्य आहे ते आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि त्यामुळे एक जो अपघात झाला त्याची आता जोरदार चर्चा होताना आपल्याला दिसून येते.
जी निश्चित.
प्रीती.
किरण, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. अत्यंत धडकी भरवणारा हा व्हिडिओ म्हणावा लागेल, कारण ज्या बसचा अपघात झाला त्याच बसमध्ये बसलेल्या व्यक्तीनं चित्रित केलेली ही दृश्य आपण बघतोय. सापुतारा घाटातली ही दृश्य आहेत जिथे bus थेट दरीमध्ये कोसळली आणि सध्याची ही दृश्य आपण बघतोय तिथं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. मोठी गर्दी आहे लोकांची. ॲम्ब्युलन्स आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. दोन मुलांचा याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय, तर काही जण जखमी सुद्धा झालेले आहेत.